दिवाळीच्या मंगलमय पर्वाला सुरुवात झाली असून आज धन्वंतरीचं पूजन करण्यात आलं. रविवारी लक्ष्मीपूजन आहे. दरम्यान दिवाळीच्या खरेदीसाठी अवघं Kolhapur शहर रस्त्यावर उतरल्याचं चित्र दिसून येतंय. प्रमुख बाजारपेठांमध्ये खरेदीसाठी नागरिकांची प्रचंड गर्दी झाली आहे. कपडे खरेदीसह दीपावलीच्या विविध वस्तू खरेदीसाठी रात्री उशिरापर्यंत नागरिक रस्त्यावर असून अनेक दुकानंही मध्यरात्रीपर्यंत सुरू आहेत.
दिवाळी सणाच्या निमित्तानं जोरदार खरेदी होते. नवे कपडे, आकाशकंदील, रांगोळीसह गृहोपयोगी वस्तूंच्या खरेदीला उधाण येतं. गुरुवारी वसुबारस सणानं दीपावली पर्वाला प्रारंभ झालाय. आज धनत्रयोदशी निमित्त ठिकठिकाणी धन्वंतरीचं पूजन झालं. रविवारी लक्ष्मीपूजन, मंगळवारी पाडवा आणि बुधवारी भाऊबीज हे दीपावली पर्वातील महत्त्वाचे दिवस आहेत. दरम्यान नवे कपडे आणि दीपावलीचं साहित्य खरेदी करण्यासाठी नागरिकांची Kolhapur शहरातील सर्वच बाजारपेठांमध्ये प्रचंड गर्दी झाल्याचं दिसून येत आहे. महाद्वार रोड, पापाची तिकटी, ताराबाई रोड, राजारामपुरी, शाहूपुरीत तर अक्षरशः जत्रा भरल्यासारखी गर्दी आहे. सायंकाळनंतर तर शहरातील प्रमुख रस्ते गर्दीनं फुलून जात आहेत. रात्री उशिरापर्यंत दुकानं सुरू असल्यानं खरेदी करण्यासाठी सायंकाळनंतर सुद्धा अनेक नागरिक बाहेर पडतायत. रंगीबेरंगी आकाशकंदील, पणत्या, मातीचे दिवे, रांगोळ्या, मिठाई, फराळ, ड्रायफ्रुट्स यासह कपड्यांच्या दुकानात नागरिकांची प्रचंड गर्दी पाहायला मिळतेय. एकूणच दिवाळी निमित्तानं होणारी प्रचंड खरेदी पाहता आर्थिक मंदी आहे असं अजिबात वाटत नाही.